तुम्हाला खरंच असं वाटतं का की आपलं मानसिक आरोग्य उत्तम ठेवण्यासाठी काहीतरी विशेष करणं गरजेचं आहे? नमस्कार, मी दिव्या सांगलीकर आपल्या सगळ्यांचं Just For Hearts यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत करते. आज आपण बोलणार आहोत मानसिक आरोग्य आणि चालण्याचा व्यायाम या विषयाबद्दल. सो I am sure आपल्या सगळ्यांना आपलं मेंटल Health कसं छान ठेवू शकतो यासाठी सतर्क राहण्याची खूप गरज आहे. आजच्या काळामध्ये इतके सारे मेंटल Health इश्यूज आपल्याला आजूबाजूला दिसतात, लोकांना स्ट्रेस आहे, अँझायटीसारखे इश्यूज आहेत आणि त्यामध्ये हा चालण्याचा सोपा व्यायाम आपल्याला कशी मदत करू शकतो हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत तर नक्की बघाच, पण अजून तुम्ही आमच्या चॅनलला subscribe नसेल केलेलं तर नक्की subscribe करा आणि आमच्या या Health मिशनमध्ये जर का तुम्ही कॉन्ट्रीब्यूट करू शकत असाल तर खालती जॉईन बटन जे आहे ते जॉईन बटन दाबून तुम्ही आमची Healthy Life membership घेऊन आमच्या मिशनला थोडंफार कॉन्ट्रीब्यूट करू शकता. सो मानसिक आरोग्य हे खरं तर खूप महत्त्वाचं आहे आणि त्याच्यामध्ये चालण्याचा व्यायाम आपण का आणि कसा केला पाहिजे हे मी सांगणारच आहे. पण त्याआधी मला तुम्हाला विचारायचं आहे की तुम्हाला खरंच असं वाटतं का की आपलं मानसिक आरोग्य उत्तम ठेवण्यासाठी काहीतरी विशेष करणं गरजेचं आहे? स्पेशली आजच्या 21व्या शतकामध्ये जिथे इतके सारे स्ट्रेससाठी ट्रिगर्स आहेत, इतक्या सगळ्या उलथापालथ्या आपल्या आजूबाजूला चाललेल्या असतात, समाजामध्ये काय काय गोष्टी घडत असतात आणि कुठे ना कुठेतरी ह्या सगळ्याचा परिणाम आपल्या मनावरती होत असतो. सो तुम्हाला जर का असं वाटत असेल की हो, हे संतुलन राखणं गरजेचं आहे आणि यासाठी विशेष काहीतरी करणं आवश्यक आहे, तर खालती कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. तुमचे कमेंट्स बघायला, वाचायला आणि त्यांना प्रतिसाद द्यायला आम्हाला नेहमीच खूप आवडतं. सो आपण म्हटलं जसं की मानसिक आरोग्य हा एक खूप महत्त्वाचा भाग आहे. आपण आपल्या चॅनलवरती बाकीच्याही बऱ्याच विषयांवरती हेल्दी डाएट, योगा, व्यायाम, चालणं, वेगवेगळे आजार कसे मॅनेज करायचे याच्याबद्दल बोलतो. पण मानसिक आरोग्य हे आपण व्यवस्थित राखू शकलो तर ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये आपण एक 50% जी रिकव्हरी आहे किंवा 50% पॉझिटिव्ह वाटणं किंवा 50% अजून छान हेल्दी आणि फिट वाटणं हे जे गोल आहे हे आपण अचीव्ह करू शकतो. आणि म्हणजे मी सुद्धा as a health care professional बघत असतो समाजामध्ये, तर घरात लहान मुलांपासनं वयोवृद्धांपर्यंत सगळ्यांना ह्या मानसिक आरोग्याच्या कुठे ना कुठेतरी तक्रारी किंवा स्ट्रेस रिलेटेड इश्यूज जे आहेत ते त्यांना भेडसावत असतात. सो सगळ्यात पहिले चालणं हा व्यायाम तर आपल्या हेल्थसाठी चांगला आहेच, पण आपल्या मनासाठी, आपल्या मानसिक आरोग्यासाठी आपल्याला मदत करू शकतो. आणि त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे चालण्यामुळे आपला जो स्ट्रेस आहे तो कमी होतो.
आता स्ट्रेस दोन प्रकारे कमी होतो. एक तर फिजिकल स्ट्रेस, म्हणजे समजा आपल्यामध्ये जसे काही तरुण तरुणी असतील जे दिवसभर 12 तास, 14 तास एकीच ठिकाणी बसून काही ना काहीतरी काम करत असतात. सो त्यांच्या बॉडीवरती कुठे ना कुठेतरी तो फिजिकल स्ट्रेस येतो. आता हा स्ट्रेस जास्त काम केल्यामुळे नाही तर काम न केल्यामुळे येतो, की आपण एकाच पोश्चरमध्ये असेच बसून होत, मग इथे मान दुखतीये, कधी पाठ दुखतीये, कधी कंबर दुखतीये, अशा प्रकारच्या तक्रारी येऊ शकतात. सो त्यांच्यासाठी हा फिजिकल स्ट्रेस कमी करायला चालण्याचा व्यायाम हा अत्यंत उपयोगी आहे. आणि काही लोक असे आहेत की जे खूप व्यायाम करतात किंवा एकदम ॲक्टिव्ह आहेत, किंवा काही असे लोक ज्यांच्या कामामुळे त्यांच्या जीवनशैलीमध्ये खूप जास्त ॲक्टिव्हिटी असेल तर तो सुद्धा एक स्ट्रेस असतो जो कमी करायला आपल्याला चालण्याचा व्यायाम मदत करू शकतो. फक्त हा चालण्याचा व्यायाम करताना त्याची इंटेन्सिटी किती ठेवायची किंवा किती वेळ करायचा हे आपल्याला लक्ष देऊन बघणं खूप आवश्यक आहे. दुसरा एक फायदा जो आहे, जो चालण्याचा व्यायाम केल्यानंतर होतो, तो म्हणजे आपल्या शरीरामध्ये चांगले हॉर्मोन्स सिक्रेट होण्यासाठी मदत होते. आता हॉर्मोन्स जे आहेत ते आपल्या शरीरामधील सगळ्यात महत्त्वाच्या ज्या क्रिया आहेत आणि मानसिक आरोग्य आहे ते बॅलन्स ठेवण्यासाठी मदत करतात. सो गुड हॉर्मोन्स आणि बॅड हॉर्मोन्स असं आपण खूप ऐकलेलं आहे. तर गुड हॉर्मोन्स हे सिक्रेट होण्यासाठी जर का आपण एक रोज अगदी काही नाही तर 10 ते 15 मिनिटं चालण्याचा व्यायाम केला तरी हे गुड हॉर्मोन्सचा बॅलन्स राखण्यामध्ये आपल्याला मदत होऊ शकते. आणि ह्या सगळ्याचा परिणाम म्हणजे सगळ्यात पहिला तुम्हाला फायदा होऊ शकतो चालण्याचा व्यायाम केल्यानंतर, तो म्हणजे अँझायटी किंवा स्ट्रेस रिलेटेड जी आपली रिॲक्शन असते त्याच्यामध्ये कुठे ना कुठेतरी कमी व्हायला लागतं. म्हणजे तुम्ही एक साधारण 10 ते 15 दिवस रोज 10 मिनिटं किंवा 15 मिनिटं चालण्याचा व्यायाम केला आणि जर का तुम्हाला स्ट्रेस रिलेटेड इश्यूज आहेत किंवा खूप मानसिक ताणतणाव असतो किंवा काही लोक तक्रार करतात की अँझायटी इश्यूज आहेत, तर त्याच्यामध्ये तुम्हाला कमतरता किंवा त्याची फ्रिक्वेन्सी आणि त्याची इंटेन्सिटी कमी होते असं तुमच्या लक्षात येईल. फक्त हा चालण्याचा व्यायाम किती वेळ करायचा आणि कसा करायचा हे खूप महत्त्वाचं आहे आणि त्याबद्दल सुद्धा मी सांगणारच आहे तुम्हाला थोड्या वेळामध्ये. बरोबर. सो अँझायटी कमी झाली की का कमी होते किंवा असं का होतं, तर आपली बॉडी जी आहे ती रिलॅक्स होते. आणि मी म्हटलं तसं की चांगले गुड हॉर्मोन्स सिक्रेट झाल्यामुळे मसल्स रिलॅक्स होतात, मन आपलं रिलॅक्स होतं, कुठे ना कुठेतरी आपण नेचरशी कनेक्ट होतो आणि त्यामुळे हे जे रिलॅक्सेशन प्रोसेस आहे ते आपल्याला आपलं मानसिक आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी मदत करते. आणि ह्या सगळ्याचा चांगला परिणाम म्हणजे आपलं हृदय किंवा आपलं ब्लड प्रेशर जे आहे ते कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी मदत होते. म्हणजे अगदी आपल्या मानसिक आरोग्यापासनं ते आपल्या शारीरिक आरोग्यापर्यंत सगळ्याच अनुषंगाने चालण्याचा व्यायाम जो आहे तो आपल्याला फायदेमंद ठरू शकतो. आता मी म्हटलं तसं की एक दरवेळेस आपण जेव्हा व्यायाम करतो तर त्याच्यासाठी आपलं गोल काय आहे हे आपल्याला माहीत असणं खूप गरजेचं आहे. असं नाही आहे की व्यायाम हा फक्त आपण वजन कमी करण्यासाठीच केला पाहिजे, नाही, तो एक भाग झाला. सो आज आपण जसं बोलतो की मानसिक आरोग्याबद्दल, सो जर का आपल्याला मानसिक आरोग्य चांगलं ठेवायचं असेल तर तुम्ही दिवसातनं असा कुठला वेळ काढू शकता जेव्हा तुम्ही शांतपणे एक 15 ते 20 मिनिटं स्वतःसाठी देऊ शकता. ही वेळ बघणं खूप गरजेचं आहे. मग ती सकाळी असू शकते, अर्ली मॉर्निंग म्हणजे एकदम पहाटे असू शकते, किंवा संध्याकाळी, दुपारी, रात्री कधीही असू शकते. मग अगदी जेवणानंतर असली तरीसुद्धा चालेल. पण ही 10 ते 15 मिनिटं जिथे आपल्याला कुठलंही टेन्शन नाही आहे, कुठलीही गोष्ट आपल्या मागे पळत नाही आहे आणि आपण शांतपणे हा बाहेर जाऊन एक चालण्याचा व्यायाम करू शकतो, ह्याकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. दुसरं म्हणजे मानसिक आरोग्य उत्तम ठेवण्यासाठी जर का तुम्ही बाहेर जाऊन वॉक केला, म्हणजे इंडोर वॉकच्या ऐवजी की फक्त घरात बसून किंवा कॉरिडॉरमध्ये किंवा ट्रेडमिलवरती वॉक करायच्या ऐवजी जर का तुम्ही बाहेर जाऊन बागेत गेलात किंवा तुम्ही जर का अनवाणी पायाने गवतावरती चालू शकला तर त्यामुळे तुम्हाला अधिकाधिक फायदा होऊ शकतो. सो रोज जर का 10 ते 15 मिनिटं आपण अनवाणी पायाने चाललो गवतावरती तर त्यामुळे सुद्धा मानसिक आरोग्य उत्तम ठेवण्यासाठी आपल्याला नक्कीच मदत होते. दुसरी गोष्ट, जेव्हा आपलं फोकस आहे मेंटल Health इम्प्रूव्ह करण्यासाठी, सो चालण्याची ही जी गती आहे किंवा कुठेही आपल्याला एकदम खूप फास्ट करायचं आहे किंवा स्ट्रेस आला पाहिजे किंवा अगदी म्हणजे आता एवढ्या वेळात मला एवढं पूर्णच करायचं आहे, अशा प्रकारचा कुठलाही ताणतणाव न घेता फक्त एक रिलॅक्सेशन हे डोक्यात ठेवून, हे गोल ठेवून आपण व्यायाम केला किंवा चालण्याचा हा जो वेळ आहे आपला हा एन्जॉय केला तर नक्कीच मानसिक आरोग्य उत्तम ठेवण्यामध्ये मदत होते. चौथी टिप, आता मानसिक आरोग्य आपण कसं वाढवू शकतो, तर आपण जर का ह्याला एक थोडासा सोशल कनेक्ट दिला की आपण आपल्या मैत्रिणींबरोबर किंवा मित्रांबरोबर किंवा घरातल्या फॅमिली मेंबर्सबरोबर म्हणजे तुमच्या पार्टनरबरोबर किंवा मुलांच्या बरोबर जर का तुम्ही चालायला गेलात तर हा एक खूप छान बॉन्डिंगचा वेळ असू शकतो. गप्पा मारू शकतो आपण, रिलॅक्स होत असतो आणि एकमेकांशी कनेक्ट व्हायला आपल्याला मदत मिळते. आणि ही खरं तर दुःखाची गोष्ट आहे की आजच्या काळात आपल्याला एकमेकांशी बोला, एकमेकांबरोबर वेळ वाया घालवा हे आपल्याला स्पेशली सांगायला लागतं, पण खरोखर आपल्या कळत नकळत ही गोष्ट होत आहे समाजामध्ये. त्यामुळे दिवसातली एक 15 ते 20 मिनिटं आपण अशा प्रकारे जर का घालवली तर नक्कीच तुम्हाला स्वतःला आणि तुमच्या कुटुंबाला मानसिक आरोग्य उत्तम ठेवण्यापासून कोणीही थांबवू नाही शकत. जो या काही खूप महत्त्वाच्या टिप्स होत्या आपल्या मेंटल हेल्थसाठी, अँझायटी कमी करण्यासाठी, तुम्हाला कशा वाटल्या नक्की कळवा. याच्याशिवाय अजून कुठले टिप्स तुम्हाला आमच्याकडनं जाणून घ्यायला आवडतील ते सुद्धा कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आपण परत भेटूयात पुढच्या आठवड्यात, तोपर्यंत धन्यवाद.
Just For Hearts का? Healthy Life म्हणजेच आरोग्यपूर्ण जीवनशैली हे ध्येय. तुमच्या शंका विचारा आणि उत्तरं मिळवा. स्वतःची काळजी घ्यायला शिका.